शिकलेला आहे आणि म्हणून सुशिक्षित उमेदवार आपल्याला संसदेत पाठवायचा बोलणारा उमेदवार पाठवायचा अशा प्रकारच्या भावना आपण या ठिकाणी व्यक्त केल्या महाराष्ट्र प्रदेशचे सचिव रामविजय बापू असतील स्वातिदेव वाकेकर असतील जयश्रीताई शेळके अकरे असतील आपचे या ठिकाणी पवार असतील त्याचबरोबर मोरे असतील महाविकास आघाडीचे सर्व नेते या मंचावर या ठिकाणी उपस्थित आहेत खेडेकरताई असतील यानंतर मी विनंती करतो की ज्यांच्या भाषणाची सर्व बुलढाणेकर अनेक दिवसांपासून आतूर आहेत जातक पक्ष जशी पावसाची वाट पाहतो तशी सुष्माताईच्या भाषणाची आपण वाट पाहतो आणि म्हणून महाराष्ट्राची बुलंदो सन्माननीय सुष्माताई आपल्याला विनंती करतो सुषमाताईसाठी या ठिकाणी दोन शब्द सांगतो ही काली हो सती हो मीरा भी हो मैं झांसी की रानी हो ना मैं आवळा हूँ ना ही मैं बेचारी हो मैं शक्ति स्वरूप नारी हो मैं शक्ति स्वरूप नारी हो माननीय सुस्वादयांदारे आपण या प्रेमींचा मैला Thank <laughs> मंचावर अनेक मान्यवर पदाधिकारी आहेत काँग्रेसचे आमदार आहेत खासदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचेही सन्माननीय रोहितदादा पवार अवघ्या काही मिनिटामध्ये इथे पोचत आहेत अकोल्याहून आमचे आमदार नितीनदादा देशमुख आलेले आहेत आणि ही सभा कव्हर करण्यासाठी असलेले सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी अनेक महाविकास आघाडी असल्यामुळे लग्नघराचा थाट आहे सगळ्या सभेमध्ये आणि नळूबाऊंची कारांबळ आहे लोणा शिवसेनेचं घेत इंजिन घेऊन धनुष्य घेऊन इंजिन घेऊन धनुष्य घेऊन हाती गड्या घातली कोणी म्हणे मी नाही त्यातली सगळ्या मंचावरचे सगळ्या पक्षाचे उपस्थित आम्ही इथे आलोय ते फक्त एवढ्यासाठी मी म्हटलं की उष्णतेच्या लाटेपेक्षा सुद्धा या बुलढाण्यात नरेंद्रची लाट मोठी आहे पण ही नरेंद्रची लाट आमच्या भाऊची लाट